मुख्यमंत्र्यांच्या 150 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत गोंदिया जिल्ह्यातील बेरोजगारांना न्याय देण्याच्या आणि शासन सेवेत संधी उपलब्ध करून देण्याच्या दिशेनं महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलं. या उपक्रमाअंतर्गत अनुकंपधारकांनी भरती तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोग मार्फत निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. जिल्हाधिकारी प्रजित नायर, जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांच्या हस्ते 221 उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. हा उपक्रम मुख्यमंत्री यांच्या सुशासन व पारदर्शक भरती प्रक्रियेच्या संकल्पनेशी सुसंगत असून जिल्ह्यातील युवकांना शासन सेवेत नवी दिशा व प्रेरणा मिळणार आहे. जिल्ह्यातील 221 उमेदवारांना आज नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदे येथे यावर्षी 135 उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलंय. तर या नियुक्तीपत्र देण्यात आलेल्या पद भरल्यामुळे सामान्य लोकांचं काम रखडलं होतं, आता ते रखडणार नाही व सामान्य लोकांची कामं लवकरच होणार अशी ग्वाही गोंदियाचे जिल्हाधिकारी प्रजित नायर यांनी दिली.
या वर्ष तसं तर भरपूर लोकांना अनुकंपामध्ये भरती, अनुकंपा भरतीमध्ये आम्ही घेतलेलं आहे. तर आज 221 लोक आहेत, त्याच्यापैकी 158 लोक अनुकंपा भरती अंतर्गत आहेत आणि 42 लोक याच्यामध्ये MPSCचा त्यांचा भरती झालेला आहे, त्यांना नियुक्ती देण्यात येत आहेत. आणि या कार्यक्रम घेण्याचा अगोदर जिल्हा परिषदने त्यांच्या माध्यमातून ऑलमोस्ट 135 लोकांना मार्च 2025मध्ये 135 लोकांना त्यांनी अनुकंपा भरतीमध्ये घेतला होता. सर्व विभागामध्ये आहेत, याच्यामध्ये नगर परिषद आहे, पोलीस विभाग आहे, जिल्हा परिषद आहे, राज्य शासनाचा वेगवेगळ्या विभाग आहेत. पुढे तसं तर मागच्या वर्षी जेव्हा इलेक्शन झालं होतं तेव्हा भरपूर विभागामध्ये जे काय प्रलंबित होतं, पेंडन्सी होता, वेकन्सी होता, ते भरलं गेलं होतं. आणि आजचा जे भरती झालं आहे त्याच्या कारणाने ॲटलिस्ट लोअर स्टाफ जे आहे त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आता जे वेकन्सी पोझिशन आहे ते कमी झालेलं आहेत. तर मला नक्की वाटतं की याच्यामध्ये लोकांचा खूप चांगला एक म्हणजे त्यांचं जे काय प्रलंबिती असेल ते लवकरात लवकर निघेल. Thank you.
Me he exam 2023 आहे. महाराष्ट्र MPSC group C घटक महसूल सहाय्यक 2023ची भरती आहे. परत मग नंतर त्यानंतर प्रिलिम्स, मेन्स आणि कौशल्य चाचणी आणि आता ही नियुक्ती. बरीच वर्ष म्हणजे जवळपास 3 वर्ष झाले ह्या गोष्टीला. आणि सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्र शासनाने घेण्यात येणाऱ्या राष्ट्रनेता टू लोकनेता ह्या कार्यक्रमाअंतर्गत 150 दिवसाचा कार्यक्रम अजून वाढवण्यात आला आणि त्या अंतर्गत आम्हाला नियुक्तीपत्र दिलं. त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे खूप खूप आभार. तसेच माननीय जिल्हाधिकारी साहेब यांचे खूप खूप आभार.
सांगायचं म्हटलं तर स्पर्धा परीक्षा ही एक कॉम्पिटिशन असते. स्पर्धेमध्ये कोणी ती स्पर्धाच असते. शेवटी कुणाला तरी यावं लागते, कुणाला तरी जावं लागते आणि प्रत्येकाचा तो दिवस येतो आणि त्या दिवसाची वाट फक्त पाहण्यासाठी आपल्याला थांबावं लागते आणि त्याच विलंबाने आम्ही इथपर्यंत पोचलो.
दराडे हे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या MPSC गट क परीक्षेमध्ये माझी महसूल सहाय्यक तहसील कार्यालय सालेकसा या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे 150 दिवसाचा कार्यक्रम आयोजित केला होता, त्या आयोजित कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोग व अनुकंप उमेदवार यांना सोबत प्रतिनियुक्ती देण्यात आली. त्याबद्दल जिल्हाधिकारी कार्यालय गोंदिया व मुख्यमंत्री महोदय यांचे मनापासून आभार. आता केलेल्या परिश्रमाला आज संघर्षाला फळ भेटलं, याचा खूप खूप मला अभिमान आहे. असंच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री मार्फत असेच कार्यक्रम होत राहतील हीच अपेक्षा. आणि
शासनाने मला अनुकंपामार्फत नियुक्ती केल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानत आहे. काही असो ना, पण त्यांनी मला 4 वर्षानंतर नियुक्ती दिली, त्यांचे मी खूप खूप धन्यवाद मानते. त्यांनी मला कृषी विभागाला नियुक्ती दिली आहे आणि तिरोडा गाव मला मिळालं आहे. माझ्या पतीचे 2022मध्ये निधन झाले, त्यानंतर मला आता 2025मध्ये शासनाने नियुक्ती दिली आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
2014मध्ये माझे वडील मरण पावले, म्हणजे त्यांचं निधन झाला आणि पाटबंधारे विभाग गोंदिया इथं होते. 11 वर्षानंतर त्यांच्या जागी आता मला नोकरी मिळाली. चाले कसा कालवा चौकीदार.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.